रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. सह्याद्री 1 मिलियन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो आपला उपक्रम आहे, या उपक्रमात सामील होण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा. सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आहे 25 डिसेंबर 2025. तर आज बघा, मी छत्री घेऊन उभा राहिलो आहे, गाईकडे आलो आहे. पाऊस प्रचंड आहे आणि शेती, भात शेती पिकून तयार झालेली असताना आणि या पावसानं, निसर्गानं नेमकं काय ठरवलं आहे समजत नाही आहे. भात शेती पूर्णपणे आता ह्या भात शेतीचं नुकसान झालेलंच आहे आणि आता शेतकऱ्याला प्रश्न पडला आहे की नेमकं आम्ही आता काय करावं, वर्षभर खाणार काय, कसं आपलं वर्ष जाणार आहे नवीन दुसरी पोटगी तोपर्यंत आणि कशा पद्धतीनं आपलं पुढचं जीवन असणार आहे. या सगळ्या गोष्टींची धास्ती लागली शेतकरी मित्राला आणि बळीराजाला धास्ती लागलेली आहे. तर नेमकं आता शासनापर्यंत ही गोष्ट पोहोचावी या उद्देशानं हा व्हिडिओ आपण करायला लागलो आहे सह्याद्री डिस्कवरीच्या माध्यमातून. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत तुम्ही शेअर करावा आणि शासनापर्यंत तो पोहोचावा याचाच हा उद्देश आहे या व्हिडिओ बनवण्याचा. तर मी जास्त अपेक्षा ठेवतो की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून शासनापर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा ठेवून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.